मंडळी, santosh deshmukh हत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. हत्या प्रकरणी अटकेत असलेला सिद्धार्थ सोनवणेला सोडून द्या असे आदेश केज जिल्हा न्यायालयाने आदेश दिले आहेत. टीप दिल्याप्रकरणी सिद्धार्थ सोनवणेला अटक करण्यात आलेली होती. 70 दिवसांपूर्वी अटक करण्यात आली होती. 25,000च्या जातमुचलक्यावर आज जिल्हा न्यायालयाने सोडण्याचे आदेश कारागृहाला दिले आहेत. सरपंच संतोष देशमुखांच्या लोकेशनची टीप दिल्याप्रकरणी सिद्धार्थ सोनवणेला अटक करण्यात आली होती. तो सध्या बीड कारागृहात आहे. त्यामुळे पोलिसांनी अटक केली होती. आज समोर आलेल्या चार्जशीट देखील सिद्धार्थ सोनवणेचे नाव वगळण्यात आले आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर आता त्याची सुटका होणार आहे. आरोपपत्रात santosh deshmukh हत्याकांडाची सविस्तर माहिती आहे. सिद्धार्थ सोनवणे आणि रणजित मुळे या दोघांची नावे आरोपपत्रातून टाकण्यात आलेली नाही. 5 गोपनीय साक्षीदारांच्या जबाबातून ही माहिती समोर आलेली आहे. सिद्धार्थ सोनवणे हा हत्येच्या आरोपातील आरोपी होता, तर रणजित मुळे हा ॲट्रॉसिटीच्या प्रकरणात आरोपी होता. या दोघांनीही या प्रकरणातून वगळण्यात आले आहे. त्यांच्या विरोधात कोणतेही पुरावे सापडले नसल्यामुळे आरोपपत्रात त्यांचे नाव टाकण्यात आलेले नसल्याची माहिती आहे. उद्या सिद्धार्थ सोनवणेला जिल्हा मध्यवर्ती कारागृहातून सोडले जाईल. सिद्धार्थ सोनवणे हा हत्येच्या आरोपातील आरोपी होता, तर रणजित मुळे हा ॲट्रॉसिटीच्या प्रकरणात आरोपी होता. या दोघांनाही या प्रकरणातून वगळण्यात आले आहे. त्यांच्या विरोधात कोणतेही पुरावे सापडलेले नसल्यामुळे आरोपपत्रात त्यांचे नाव टाकण्यात आलेले नसल्याची माहिती ही समोर आलेली आहे. मस्साजोग सरपंच देशमुख हत्या प्रकरणी दोषारोपपत्रातून हत्येचा उलगडा झालाय. santosh deshmukh यांची हत्या खंडणी प्रकरणातून झाली असून वाल्मिक कराड हाच या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आहे, असा उल्लेख या दोषारोपपत्रातून करण्यात आलेला आहे. santosh deshmukh आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा असा मेसेज वाल्मिक कराडने विष्णू चाटे मार्फत सुदर्शन घुलेला दिला होता, असे आरोपपत्रात नमूद करण्यात आलेले आहे. यामुळे वाल्मिक कराडचा पाय पुरता खोलात गेला आहे. पुरावे नसल्याने दोघांना या प्रकरणातून वगळले. तर मंडळी, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.